तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही टायटल थंबनेल बघितलंच असेल, आपल्या मागे जी शेळी चरू राहिली ती शेळी आपण विकत घेतली मित्रांनो. त्याच्या पाठी दोन बोकडे आहेत. तर अशी आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून एक शेळी पाहिजे आपल्याकडं. आणि आपल्याकडं भरपूर चरायला येतं, त्याच्यामुळे एक शेळी घ्यायची होती आपल्याला. तर आपण ही शेळी आपल्या मित्राकडून घेतली. तर तुम्हाला शेळी दाखवतो कशी आहे. एक नंबर शेळी. शेळी परवडली का नाही हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेळीची किंमत सगळं तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. आणि कशा पद्धतीने आपली शेळी आहे बघा, लांब लांब कान आहेत तिचे, एकदम जातवर शेळी, पहिला रू शेळी आहे, पहिल्यांदाच ती व्यायलेली आहे. तर चला, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. ही शेळी आपली हे बघा, असं मस्तपैकी पाला खाते ती. तर अशी दोन बोकडच आहे आपली, हे बघा, मस्तपैकी बोकडच शेळीच्या खालोखाल. शेळी खायला ना मित्रांनो कोणता पण पाला खाते, तिला स्पेशल पाला असा हाच खायला असं काही नाही, कारण ते जंगलातले जेवढे वनस्पती आहेत ना तेवढे पाला खाते, त्याच्यामुळे तिचा चरायचा एवढा टेन्शन राहत नाही. तेव्हा हे बकरे असं वेलवाक असतील, पाला असेल, मग सगळीच खायची कामं झाली आहे बघा. त्याच्यामुळं आपण शेळी घेतली मित्रांनो मित्राकडूनच. आणि भविष्यात शेळी पालनही करायचा विचार आहे आपला, पण ही सुरुवात केली मित्रांनो आपण एक शेळी घेऊन. तर बघू कशा पद्धतीने आपण याच्यात यशस्वी होतोय नाही होत. तर अशी शेळी आहे मित्रांनो आपली बघा, चालायचं चरायचा काम तिचा. आणि शेळी म्हटली तर एवढी भारी आहे की ती काय पण खाते बघा, वल्ला वाळेल दोन्ही पालं इथं खायचं काम चाललं आहे. इथं ह्या गंधारी म्हणजे टणटणी गुरतुला याचा पाला आहे, ती खूप आवडीने खाते मित्रांनो. त्याला फुलं आलेत. आणि ह्या बोकड आहे तो पण भारी खाते. तसं आपल्या शेतामध्ये निळं पण आहे मित्रांनो, गवत आहे, मक आहे, त्याच्यामुळं आपण ही शेळी घेतली. तर चला, शेळीचा व्यवहार कसा झाला हे सांगतो तुम्हाला मित्रांनो. अगदी सोप्या पद्धतीने चालता बोलता आपण शेळीचा व्यवहार केलेला आहे मित्रांनो. आपल्या मित्राने आपल्याला ही शेळी दिलेली आहे, त्यांनी पण खूप लांबून शेळी आणली होती. त्यानंतर तो आपण एक शेळी बघत होतो, शेळीचा व्यवहार चालला होता, तर तो बोलतो ही शेळी घेण्यापेक्षा आपली शेळी घे. मग आम्ही बोलता चालता त्याने सांगितली किंमत, आपणही तेवढी दिली नाही. तर अशा पद्धतीने आपल्या शेळीचा व्यवहार झाला. त्याच्या खालोखाली बोकड आहेत, जवळजवळ 1-1.5 महिन्याचा बोकड आहे.
1.5-2 महिने होतील त्यांना. त्यांना मस्त खावटी घातली, ते पण मस्त होतील हे बघा. तर आपले जवळचे मित्र मित्रांनो, विजय पद्मेर यांच्याकडून ही शेळी आपण घेतलेली. ती पण खूप काही किंमत काही सांगितली नाही त्यांनी. त्यांनी 20,000 किंमत सांगितली होती मित्रांनो आणि आपण पण कमी मागितली नाही, म्हणजे आपण 15ला मागितली. तर जास्त वेळ काही आमचा व्यवहार चालला नाही, एका शब्दावर व्यवहार झाला आमचे. त्याच्यामध्ये आमचे मित्र मध्यस्थी झाले. ते बोलतात तुझे 20 नको, तुझे 15 नाही, त्याच्यामध्ये निम्मे करून टाकले. अशा पद्धतीने शेळीचा व्यवहार झाला मित्रांनो. 15 आणि 20च्या मध्ये ही शेळी आपल्याला घेतली. तर मग आपणही जास्त वेळ बोलत बसलो नाही, कारण आपल्याला दोन बोकड भेटले होते खाली आणि शेळी परवडण्यासारखी होती मित्रांनो. त्याच्यामुळं आपण ही शेळी 17,000 रुपयाला हिचा व्यवहार झाला मित्रांनो. तर मग बघू आता, शेळीची चांगली निगा राखली, चांगला तिला खायला घातलं बोकडांना, तर नक्कीच आपले पैसे वसूल होणारच. तर अशा पद्धतीने ही आपली शेळी, त्याच्या पाठोपाठ खालोखाल हे दोन बोकड. तर मित्रांनो, हे बघा, शेळीची कानाची लेंथ पण खूप छान आहे, शिंग पण एवढी नाही तिला. तर ही कोणत्या जातीची शेळी तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि शेळीचा व्यवहार परवडला का नाही ते पण सांगा मित्रांनो. बाकरांचे नक्कीच आपल्याला पैसे भेटून जाणार आहेत.
तर असा झाला मित्रांनो आपल्या शेळीचा व्यवहार. तर कशी काय शेळी? शेळी तर तुम्ही बघितलीच आहे. तर नक्की कॉमेंट करून सांगा, शेळी परवडली का नाही ते पण सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.